नमस्कार मित्रांनो, भावेश टेक ह्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आधार कार्डला बँक अकाउंट कसे लिंक करायचे, तेही देखील आपल्या मोबाईलवरून. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि येथे NPCI असे सर्च करायचे आहे. मी सर्च करतो बघा. तसेच असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. येथे खाली स्क्रोल करायचे आणि कन्झ्युमर ह्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. येथे क्लिक केल्यानंतर शेवटचा पर्याय भारत आधार सीडिंग इनेबलर ह्या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचे. थोडा वेळ घेत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासमोर आता येथे असे पेज ओपन होईल. तुम्हाला तुमचा आधार क्रमांक एंटर करायचा आहे. पहिले मी एंटर करतो. आता मित्रांनो, तुम्हाला खालच्या पर्यायामध्ये तुम्हाला सीडिंग लिंक करायचे आहे की डी लिंक करायचे आहे. मला सीडिंग करायचे आहे म्हणून मी सीडिंग ह्या बटनावर क्लिक करतो. आता मित्रांनो, तुम्हाला येथे खाली बँक निवडायचा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि तुमच्या बँकचे नाव सर्च करायचे आहे. मी बँक ऑफ बरोडा असं सर्च करतो. आता मित्रांनो, इथे तुम्हाला तीन पर्याय दिसतील. फ्रेश सीडिंग, खालचे दोन जे आहे ते आपल्याला बँक बदलायचे असेल तर त्याकरता वापरायचे आहे. मी फ्रेश सीडिंग हा पर्याय घेतो. तर येथे मित्रांनो, तुम्हाला तुमचा बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. मी टाकून घेतो मित्रांनो. हे सर्व झाल्यानंतर बाय सबमिटिंग हे खालचे दोन आपल्याला चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि पुढे कॅपचा टाकून प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे. मी माहिती भरून घेतो मित्रांनो. मित्रांनो, मी माहिती भरली आहे. आता येथे प्रोसीड ह्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, येथे टर्म्स अँड कंडिशन दाखवलं जाईल, तिथे तुम्हाला पूर्णपणे खाली स्क्रोल करायचे आहे. तुम्ही वाचू देखील शकता. खाली आता मित्रांनो, तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मी करतो. आता मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. मी टाकतो मित्रांनो OTP.
एक मिनटं मित्रांनो, OTP चुकला आहे माझा. मित्रांनो, मी OTP टाकला आहे, तुम्ही पण टाका आणि सबमिट ह्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, मी जे केले आहे ते बँक चेंज करतोय मी, त्यामुळे माझ्या असे इथे दाखवत आहे. तुमच्या याच्यात तुमचं डायरेक्ट तुम्हाला रेफरन्स नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर भेटून जाईल आणि तुमचे पुढच्या 7-8 दिवसामध्ये बँक अकाउंट लिंक होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना व नातेवाईकांना अवश्य शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.